नमस्कार, मी सुवर्णा जोशी. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दुपारच्या बातम्यांमध्ये सुरुवात नवी दिल्लीच्या एका बातमीनं. केंद्रीय गृहमंत्री amit shah आणि मुख्यमंत्री uddhav thackeray यांची वेगळी बैठक झालेली आहे. जवळपास 15 मिनिटं बैठक झाल्याची सूत्रांची माहिती आहे. विज्ञान भवनातील एका वेगळ्या खोलीमध्ये बैठक झाल्याची सूत्रांकडून माहिती कळते आहे. आज केंद्रीय मंत्री amit shah यांच्या उपस्थितीत, यांच्या नेतृत्वात सगळ्या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची बैठक बोलावण्यात आलेली होती. नक्षलग्रस्त भाग, नक्षलवाद्यांच्या कारवाया याच्या अनुषंगाने त्या त्या राज्यांनी काय पावलं उचलायला हवीत या अनुषंगाने बैठक होती. ती बैठक साधारणपणे 2-2.5 तासांहून जास्त काळ चालली आणि त्यानंतर मुख्यमंत्री uddhav thackeray आणि केंद्रीय मंत्री amit shah यांची एक स्वतंत्र बैठक झाली. साधारण 15 मिनिटं त्यांची विज्ञान भवनातल्याच एका वेगळ्या रूममध्ये, एका वेगळ्या जागेमध्ये त्यांची बैठक झाली. लंच त्यांनी एकत्र घेतला असं कळतं आहे, त्यामुळे लंच डिप्लोमसी आपल्याला बघायला मिळतीये. आता amit शहांबरोबर uddhav ठाकरेंची काय नेमकी बोलणी झाली, काय संवाद झाला हे बघणं महत्त्वाचं आहे. वेगवेगळे विषय आहेत. विज्ञान भवनातल्याच एका खोलीमध्ये बैठक झाल्याची सूत्रांची माहिती मिळतीये. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. प्रशांत, याच बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष होतं की जरी सगळ्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी amit shah बोलत असले तरी मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्याशी वेगळी बैठक, वेगळी चर्चा होते का याकडेच अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. काय सांगाल सविस्तर?
बरोबर, अतिशय महत्त्वाचं म्हणजे जवळपास 15 मिनिटं जास्त वेळ ही भेट झालेली आहे आणि या भेटीमध्ये amit shah आणि uddhav thackeray यांची वेगळी भेट होती. त्यानंतर त्यांच्यासोबत लंच देखील घेतला, त्याला लंच डिप्लोमसी असं म्हणता येईल. पण महत्त्वाचं म्हणजे पंतप्रधान या संपूर्ण बैठकीच्या दरम्यान amit shah यांनी ज्या पद्धतीने उल्लेख केला की uddhav thackeray यांनी स्पष्ट केलं की मुंबई असो, दिल्ली असो, बेंगळुरू असो किंवा पुण्यासारखं शहर असो, जे महानगर आहे, या महानगरच्या झोपडपट्टीमध्ये जे डावे विचारसरणीच्या माध्यमातून नक्षलवाद वाढत आहे त्याला अर्बन नक्षलिझम असं संबोधलं जातं आणि त्या माध्यमातून त्यावरही लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे. आणि या सगळ्या सोबतच हे जे अर्बन नक्षलवाद वाढत आहे यामागे काय कारण आहे याचा देखील उल्लेख आपल्या या बैठकीच्या दरम्यान केलेला आहे. आणि सोबतच याला कसं थांबवता येईल यासाठी केंद्रीय गृह मंत्रालयाच्या वतीने कशी मदत करता येईल हे देखील विचारणा करण्यात आली आहे. पण सोबतच एक महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं, ही बैठक जी आहे ही राजकीय दृष्टिकोनातून देखील महत्त्वाची आहे. अनेक साधारणतः 2.5 ते 3 वर्षानंतर ही पहिली बैठक होत आहे amit शहांसोबत, कारण की यापूर्वी पंतप्रधानांसोबत बैठक झाली होती, त्यानंतर ही अत्यंत महत्त्वाची बैठक आज राजधानी दिल्लीत झालेली आहे. स्टुडिओ.
प्रशांत, महाराष्ट्रामध्ये सध्या जो विषय डोकेदुखीचा महाविकास आघाडी सरकार समोरचा आहे तो म्हणजे वेगवेगळ्या मंत्र्यांची किंवा नेत्यांची होत असलेली केंद्रीय यंत्रणांकडून चौकशी, कारवाई. तर हा विषय फार डोकेदुखीचा आहे. त्या विषयावर केंद्रीय गृहमंत्र्यांशी चर्चा झालेली असू शकते.
बरोबर, केंद्रीय गृहमंत्र्यांसोबत या विषयात चर्चा निश्चितपणे झाली असेल, पण ज्या पद्धतीने माहिती मिळते एकीकडे की ही जी बैठक होती, या बैठक 15 मिनिटाच्या बैठकीमध्ये uddhav thackeray आणि amit shah यांची राजकीय दृष्टिकोनातून चर्चा झाली का हे या संदर्भात अजून स्पष्टपणे बोलणं शक्य नाही आहे. पण राज्यातील वाढता नक्षलवाद आणि राज्यामध्ये अर्बन नक्षलवाद, वाढता अर्बन नक्षलवाद या संदर्भात देखील विस्ताराने चर्चा झाली. कारण की राज्यातील अनेक मोठे शहर जसं पुण्यासारखं शहर असो किंवा नागपूरसारखं शहर असो किंवा मुंबईसारखं शहर असो, या शहरात झोपडपट्टीच्या माध्यमातून कशा पद्धतीनं नक्षलवादाकडे तिथले स्थानिक लोक कशी वळत आहे हे देखील या बैठकीमध्ये एक केंद्रबिंदू होतं. त्यामुळे असं म्हणावं लागेल की अर्बन नक्षल या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचा मुद्दा होता.
नक्की प्रशांत, धन्यवाद आपण माहिती दिल्याबद्दल. मात्र 15 मिनिटं वेगळी स्वतंत्र अशी बैठक मुख्यमंत्री uddhav thackeray आणि केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्यात झालेली आहे. लंच त्यांनी एकत्र घेतला, लंच डिप्लोमसी असं त्याला म्हणतात. वेगवेगळ्या विषयांवर चर्चा झालेली असू शकते. उद्धव ठाकरेंनी काही मुद्द्यांवर चिंताही व्यक्त केलेली आहे. झोपडपट्ट्यांमध्ये नक्षल्यांना यश आलेलं आहे असं ते म्हणतायत. अर्बन नक्षलवादावर उद्धव ठाकरेंनी चिंता व्यक्त केली आणि भाष्य केलंय अमित शहांकडे असं कळतं आहे. राज्यात अर्बन नक्षली वाढत असल्याची चिंता उद्धव ठाकरेंनी व्यक्त केली. मुंबई, पुणे, बंगळुरू आणि दिल्ली सारख्या महानगरातील झोपडपट्ट्यांमध्ये नक्षली चळवळ किती उपयुक्त आहे हे समजवण्यात नक्षल्यांना यश येत आहे असं ते म्हणाले असं कळतं आहे.